तर ह्या गंप्यान पहिलाच खापार पकडला ना, पहिलाच कुर्ला पकडला ना मोठा. थोडा वेळ गरवला ना भावेशान, आता म्हणता व्हाळात गरवूक येवचा नसता, पहिल्यासारखं मासं लागत नाही. रोशन पहिल्यांदाच आलाय, ते काय एक्सपिरियन्स नाही आहे जास्त.
काठीपेक्षा साव मोठी झाली आहे.
बघूया आता.
थोबडावर मारू नको.
लागलो लागलो, अरे मोठोच पीस काढला ना पहिलोच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 2:30 वाजले दुपारचे आणि आपण ना व्हाळात चाललोय गरवायला. खूप दिवसानंतर व्हाळातले मासे पकडून बघूया, मजा येणार आहे जाम. तर गांडूळ पकडूया आधी. हो वेद्या आहे, वेद्या येत नाही ना मासा पकडूक. माझं प्लॅन तो सड्यावर ना फेरी मारतो, कुर्ले बिर्ले पकडूचो. भावेश म्हणता व्हाळात जाणार होते गरवूक मी, पाऊस नसता तर. बोलली चल व्हाळातच काय तो गरवूक बघूया किती मासं पकडता. तू गरवलंस यावर्षी नाही ना?
नाही
नाही, तर यावर्षी तरी भावेशान गरवला नाही व्हाळात. आम्ही ट्राय केलेलो रोशनांनी, होय ना?
मी तर बाबत नाही मासा पकडले होते.
होय, रोशनान त्या दिवशी गंप्यांनी ट्राय केला आणि गंप्या येतंय बोललो, तो काही आलोच नाही, जेव गेलो तो, येत हळूहळू आलो तर नाही वेद्या.
खिडकी उचल इथं ह्याच्या गुढी.
तर ह्यो आपलं असो गाव पावसात ना हो बघा. तर हे दिसतंय समोर चिंचेघालचं आपलं घर, हे इथे भावेशचा घर, हा पप्प्याचा घर. आणि रोशन आमचं लय कोपऱ्यात गेलो होय ना. <laughs> मित्रांनो ना इथं काढू शोधूची लायकी पण नाही या रोशनाच्या फणसाचं उरलेलं सगळं फणस पिकून खाली पडलं, नुसते चाटला. वेद्याक अजून ट्रेनिंग नाही ना रे काढू शोधूची.
होय.
कसा माहिती आहे मित्रांनो, आता कशी मुलं जास्त राहत नाही ना गावात, तर सोबत नसते वेद्याला. आणि नाहीतर आम्ही वेद्या एवढे होतो तेव्हा <laughs> वाव नाही काढू शोधून गरवूक जायचं, तेव्हा कशी सोबत असायची ना.
काडवाळीच नुसती काडवाळ.
आता छोट्या मुलांना सोबत नाही. जो गंप्या इलो हा मित्रांनो, माका वाटला काय तुका आज पाठवीत नाहीत घरना आता. होय दाखव वेद्या किती भेटला. तर हे बघा मित्रांनो, एवढे काढू भेटलेत. तर वेद्यान जाम मेहनत घेतला ना काढू शोधूक, पण तो मासे पकडूक येत नाही, त्याका घरना पिट्टा ती आलो तर व्हाळात, होय ना. चला तर व्हाळात आधी पाणी बघूया किती आहे. पाणी कमीच असेल, पाऊस सकाळपासून पडतोय पण बारीक पडतोय एकदम. फक्त गडूळ पाणी झालं असेल कदाचित. हो बाळगो आलो बघा बऱ्याच दिवसांनी. बाळग्या काय म्हणतोस, कसोस, बरोबर?
इथं काढू गाव नाही भेटलं
तर पहिल्यांदा आम्ही यायचो ना इकडे गांडूळ शोधायचो, इकडे इकडे भेटायचे इकडे गांडूळ भरपूर. म्हणजे आता पण असतील, पण आम्ही तिकडूनच आणले घराजवळूनच शोधून. तर व्हाळात खूप दिवसानंतर जातोय बघा आता, बरेच दिवस नाही गेलेलो. लास्ट टाइम केव्हा गेलेलो आपण व्हाळात? भजी बनवू वाटता. इकडनं तर पाणी निवळ दिसताय, म्हणजे क्लिअर दिसताय. होय क्लिअर पाणी, म्हणजे ह्याच्यावर ना कळता पाहिजे आपल्या पाऊस किती पडलो तो सकाळपासून.
पाऊस आहे सकाळपासून पण दम नाही मित्रांनो. हो बघा असोच पडताय. व्हाळात तर पाणी पूर्ण क्लिअर आहे, म्हणजे मासो दिसत. तर हो इकडे भावेशाचा सेटअप बघा. व्हाळात कसा थोडासा शिसा आणि एक हुक छोटो सो बघा. हो 15 नंबर हुक आहे, म्हणजे 15 नंबर घरी आपले.
लावला का
योगे योगे. तर सगळ्यांचा सेटअप सेम आहे.
एका पुन्हा रान त्याच्या.
तर काढू लावूया गरवूक. भावेश खय जाऊया आधी सांग आपण गरवूक मासो खय पहिलो लागत पटकन.
अरे ह्या बघ इथं वाव नाही काढते बा आता.
खय हय ते चला पलीकडे जाऊया. थोडा वेळ गरवला ना भावेशान, आता म्हणता व्हाळात गरवूक येवचा नसता, पहिल्यासारखं मासं लागत नाही.
एक किती लगा दे नाही
नाही अजून काय नाही लागलाय. खया गंप्या
आली होती आता चांगली.
आली होती म्हणता चांगली. येता येता गंप्या चांगली मोठी असा जरा. हय तो डेंगो दिसता ह्या साईडने. ही बा आली. गंप्या पकड. गंप्याच्या हातात वाव नाही काय नाही काय हा. पकडला. पहिलीच कुर्ली पकडला ना गंप्यान सावीच्या घरी येईन.
अशी.
तर ह्या गंप्यान पहिलाच खापार पकडला ना, पहिलाच कुर्ला पकडला ना, मोठा वावच ना या. तर चांगली साईज आहे. हा खेकडा ना व्हाळीतला आहे, तो व्हाळीतला. सोडून देऊया. कॅच अँड रिलीज. जा पळाला, जो होतानाच पळाला का बघा. अरे बाबा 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 लागून पडलो, मोठी दांडकी होती. तर मित्रांनो व्हाळात ना डायरेक्ट दुसऱ्या स्पॉटवरती. तर काय झाला, व्हाळात मासच लागत नव्हतं. बघितलं तुम्ही, पाणी एक तर क्लिअर होतं, शेंगटे सगळे पळत होते घाबरून. तर आम्ही ना पिठान मासे पकडायला आलोय परत एकदा. टाइम कमी आहे, कमी टायमात जास्त मासे पकडूचे आहेत, त्याच्यामुळे ना जास्त ह्या करूया नको, काय करूया नको, टाइमपास करूया नको. तर ह्या हातात गव्हाचा पीठ आहे आणि घाई कशा काय माहित आहे काय, हेकात हरवत नाही आहे. तर भाविशान पीठ बीट लावून सेटअप बिटअप रेडी करून तयार आ. चल भावेश काढून दाखव पहिलं मासो. चल हत काय बघा आधी बऱ्याच दिवसांनी आलो ना. ही टाकला न घरी, आता बघूया काढता काय. निलान निलान म्हणजे पीठच निलान रे.
निलान निलान होय निलान.
तर पहिला पीठ फुकट गेलाय, दुसरा पीठ तरी फुकट घालवू नको.
<laughs> रोशन पहिल्यांदाच आलाय, ते काय एक्सपिरियन्स नाही आहे जास्त.
काठीपेक्षा साव मोठी झाली आहे.
बघूया आता.
थोबडावर मारू नको.
लागलो लागलो, अरे मोठोच पीस काढला ना पहिलोच. हो बघा पहिलोच मास.
तिकडं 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 घे. आणि तेवढं पीस आता बघू पण भेटत नाही धरणात.
हां हो हिला थांब जरा रे, थांब बाबन्या. तर हो बघा पहिलोच मासो लागलाय, जास्त टाइमपास करूया नको धर.
ते ना व्हाळातलं बनवलं ना सेटअप.
होय एवढं लांब नाही, पिळवटून ठेव.
तुला कमी.
यांना सेटअप मित्रांनो व्हाळातलो बनवला.
अरे मी लाजच बनवतो ताई, तू तोडते आणि पुन्हा
तर ह्यो नवीन आहे का, मी सेटअप कसं बनवतो दाखवलेलो पण नाही. होय ना.
अरे समोर उदाहरण असा पण नाही म्हणून अगोदर करू गेले तुका दिसो अशी
ह्यो साधारण 1.5 मीटर ठेव अंदाज साधारण, म्हणजे फार बसो को.
म्हणजे तुका कशी अशी हातात एवढी बघ
हा थोडं बस झालं पण.
धरून कायच करतोय.
आणि पाऊस गेला होता पण इकडे थोडा थोडासा पाऊस आहे आणि एक नंबर वाटते नजारा इथला खतरनाक असतो.
आंघोळ करून भारी आहे रे.
आंघोळ करूक भारी आहे, खाली भारी आंघोळ करूक. आंघोळ करणारी मंडळी नाही ना कोणी.
इथे पण जरा इथे पण भारी आहे रे आंघोळ करू.
निलान भावेश वड वड निलान निलान.
तू म्हणू नको मग नाही
सॉरी <laughs> रोशन, आधी तो का हसो आम्ही, नंतर प्रोफेशनल होशी तू थोड्या वेळात.
लागतात लगेच.
आता माकाच मैदानात उतरूक लागत थोड्या वेळान. भावेश वड. हा काढलान काढलान काढलान.
हा काढलं.
फिशिंगची मजा घेऊची तर इथंच येऊचा ना, नाही तर दोडिया पकडूचे.
होय नाही तर नाही.
तर भावेश आपण परवा जाऊया संडेला, सुट्टी असली की तुला समुद्रावर करूक.
होय तू पकडलंस वाटा रोशन.
रोशन होतो त्याची पण त्यांना एक्सपिरियन्स नाही घेतला.
पकडले नाही ना रे. तुका पण नाही लागले नाही.
काढला की रोशन?
बघ
हा रे बाबा बाबा बा, रोशनने काढलाय 7.5 किलोचा मासा पहिलाच. हा बघा दांडकी काढली आहे, मरणाचीच मोठी आहे. सोडती का?
मग याला मासा नाही मासा नाही. इथं लागतात, इथं दांडके लागतात, व्हाळातले की लागत नाही पण इथं लागतात. हायते असले साईजाचे काढलं.
चला इथलो पहिलो मासो तर रोशनानं काढला ना, मजबूतच पीस काढला.
अभी मैं खुश हूँ.
घाबरले मी बघून भावेश. भावेशान 2 काढला, भावेशान 2 काढला.
रोशन स्वतः खातीर काढला नाही बघ मासो.
आता माका उतरूक लागत मैदानात मित्रांनो. जरा एक भावेश काढू दे मासो, मग गोप्रोने शॉट घेऊया सगळं बाकीचं. तर हा लावलाय पीठ मित्रांनो, आणि बघूया आता माका तरी मासो लागता काय. ऊन नाही मित्रांनो, संध्याकाळ ना, त्याच्यामुळे ऊन असतात बरोबर मासं लागलं असतं लवकर, दिसत नाही मित्रांनो मेन म्हणजे.
आणि नाही दिसत नाही मुळात नाही तर.
काढलास खवळो की भावेशान खवळो काढला ना एक मित्रांनो, आधी मी काढून दाखवतोय.
माका दांडको आलेला पळाला रे.
रोशन काढता काय याच्यावर माझं ह्यो बघूचा.
पडला पळाला.
आणि आज नाही भेटलं तर रोशन आपण दिवसा जाऊया कधीतरी.
अरे जायचं का रात्रीच येईल सर.
दिवसातो म्हणजे दुपारी रे, सकाळी.
दुपारचं रे. तुम्ही आलेले, तुम्ही कसं यायचं?
ह्या कसा हो दिवस मिट्टा मिट्टा आलो आपण.
मासो दिवस मिठा मिठा पण असता.
हो बघ काढलंय, हो बघ आलो.
तो पहिलो मासो काढलो रोशनान, अजून काढला नाही या. रोशन काढून दाखव रे काहीतरी.
होय थांब, दाखवूया दाखवूया, अभी बहुत टाइम है.
बारीक बारीक त्याच्यातनंच पाऊस पडता ऐकतो मित्रांनो.
लाईन कधी समजलाच नाही लाईनवर.
सेटअप जरा घाईत बनवलेलो आहे, सिम्पल सेटअप आपलो, 2 मीटर लाईन साधारण. हो बघ लागलो कसलो चकचकीत, भावेशक पण लागलो. हो बघा,
इथं माकाच लागत नाही, माझ्या घरी एकच ठेवत नाही.
हो बघ लागला जनावर. हो बघा लागलो,
तुमकाच काढू रे, मी नंतर नेक्स्ट टाइम का काढेन हे.
लग गया. आणि रोशनला पण पहिलाच मासा लागला. या
पण लय मोठा पीक काढलं.
दाखव जवळ. हो बघा पहिलोच मासो पकडला ना बाबा रोशना नाही.
हो सोडूनच देऊ का हो? हो कशात
सोडून दे का पहिलोच मासो रोशन, सोडून दे, रिलीज कर.
तो सोडून देशील.
भावेशाक फक्त म्हणता हाय मासं, आणि काढला तर नाही जास्तच, 4-5 काढला ना.
आता
बघतोय आता वडत असतो कसो
निला अगोदरच निला, आता परत
काढला ना, काढला ना म्हणजे पुढं मासो. आता कळाला भावेश पुढं मासो दाखव तरी इकडं. हो बघा जाशा बस, मी पण बघतोय पुढं आहे का मासो.
सांगताय तरी हत म्हणून पडलो
पडलो कवळ निला गेलो, आलो आलो पुढं आहे.
गेलो
हो बघ पुढं आहे, पुढं आहे मासो, पुढं आहे.
है ना की मी येलो थांब पायान बघतोय.
<laughs> भावेशा नाही ते टाकला ना मित्रांनो. हे का गे बाई जरा स्पॉट थोडंसं चेंज केला हो. पाणी ना खूप क्लिअर आहे, म्हणजे दिसतं क्लिअर आहे. दांडकात बारीक की काय रोशन वडला भावेश, वडला भावेश
लगेच काढून टाक
काढला पिशवी रोशन का इधर आणि काही इथं जमला नाही.
नंतर परत.
आता मी तरी दाखवतो तुमका काढून एक.
हे बघ कवळं इथनं गेलं आता बघ.
थांब थांब मी काढून दाखवतो तुका मासो, मी काढून मासो दाखवतो तुका.
आता इलं कवळत, आता इलं कवळत, काढशी तर काय आता इलं कवळत.
हा बघ काढलंय. बाबा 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 दांडकीच आली बाम.
अरे बा
हवी की रे,
दाखव केवढं घे आता, काय करणार नको, घे तू, घे घे घे.
कशा आहे बघ, छोटी आहे दांडकी आली.
तो डायरेक्ट मी हा इलय ना रे.
क्लिअर दिसता पीठ बघ एकदम. मासं पण जवळ थांबलो नाही आज. खवळं पण होत ना तर बारीक होत. हा बघ तांबवस आला बघ, भेंडी लागो काढला.
काढला काढलं
अरे बाबा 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 रोशनान मासो काढला, मै खुश हुआ.
तान पर्यंत सामान काढला ना रे.
हो बघा दुसरो मासो काढला रोशनान.
पडेल पडेल, तिकडे तिकडे तिकडं
<laughs> धर काढून ठेव. इथं सगळे दांडकाच मित्रांनो, खवळ होत नाही.
सगळे दांडका बघूत आता ट्रेलर बघ आता बघ का बघ.
आणि समोर बघताय पानकावळे दररोजच असतात. हे बघा 2 आहेत आज.
कसलं वाटतंय बघा, खतरनाक जबरदस्त. ए ह्याच्यामध्ये बोटिंग करायला जाम मजा येईल ना भवेश, कसा भारी वाटत ना. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ह्याच्यामध्ये ना रॉड फिशिंग कर वगैरे, मोठे मासे लागतील. तर ह्याच्यामध्ये ना मोठे मासे नाहीत, फक्त आपले व्हाळातले मासे आहेत इकडे, त्याच्यामुळे रॉड फिशिंग करून इकडे अर्थ नाही. फक्त वाटतं असं की ह्याच्यामध्ये मोठे मोठे मासे असतील फ्रेश वॉटरचे. तर मित्रांनो फिशिंग आपली थांबवली आहे. भावेश पीठ गेलेला काढताय ना कातला. <laughs> तर मासे जास्त नाही भेटले आज. हे बघा, तर हे बघा बरेच मासे पकडलेत. रोशन किती पकडलास?
मी 3 ते 4 पकडले.
3 की 4 पकडला ना, घाबरतच नाही. तर मित्रांनो बघितलात तसे बरेच मासे पकडले, पण इकडे यायचा अजिबात प्लॅन नव्हताच. पण व्हाळात काय प्लॅन झालो नाही, त्याच्यामुळे बोललो चला इकडे तरी पटापट जाऊन मासे पकडूया. पण पटापट मासे लागले नाही दररोज सारखे. संध्याकाळी आलो ना एकदम उशिरा, त्याच्यामुळे मासे लागले नसतील कदाचित. सकाळी दुपारी एक नंबर मासे लागतात पटापट. आणि मासे ना दिसत होते अक्षरशः आज पीठ खाताना, पण काय दम नाही, दांडका लय होते आज, बारीक बारीक बारीक. तर वातावरण एक नंबर आहे इकडचं, जबरदस्त नजारा आहे. तर बरं वाटतं इकडे आलो की. तर आता पटापट घरी चाललोय. हा छोटासा व्हिडिओ झाला असेल तो इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.